नमस्कार मंडळी, मी वैशाली. उद्या नरकचतुर्दशी, तेव्हा दिवाळीचं औचित्य साधून हे जे जुनं गाणं आहे ते आता आपल्यापुढे मी सादर करण्याचा प्रयत्न करते. दिवाळी येणार अंगण सजणार, दिवाळी येणार अंगण सजणार, आनंद फुलणार घरोघरी, आनंद फुलणार घरोघरी. आमच्या घरी अन तुमच्या घरी, आमच्या घरी अन तुमच्या घरी. रुपयाच्या ताटात दिवाणी अक्षत, रुपयाच्या ताटात दिवाणी अक्षत, ओवाळणी थाटात घरोघरी, ओवाळणी थाटात घरोघरी. आमच्या घरी अन तुमच्या घरी, आमच्या घरी अन तुमच्या घरी. रांगोळीनं सजेल उंबरठा, पण त्यांचा उजेड मिणमिणता. रांगोळीनं सजेल उंबरठा, पण त्यांचा उजेड मिणमिणता. नक्षीदार आकाश कंदील, नभात सरसर चढतील. नक्षीदार आकाश कंदील, नभात सरसर चढतील. ताई भाऊ जमतील गप्पा गाणी करतील, ताई भाऊ जमतील गप्पा गाणी करतील, प्रेमाच्या झरतील वर्षासरी, प्रेमाच्या झरतील वर्षासरी. आमच्या घरी अन तुमच्या घरी, आमच्या घरी अन तुमच्या घरी. दिवाळी येणार अंगण सजणार, दिवाळी येणार अंगण सजणार, आनंद फुलणार घरोघरी, आनंद फुलणार घरोघरी. आमच्या घरी अन तुमच्या घरी, आमच्या घरी अन तुमच्या घरी. सनईच्या सुरात होईल पहाट, अत्तराचं पाणी स्नानाचा थाट. सनईच्या सुरात होईल पहाट, अत्तराचं पाणी स्नानाचा थाट. गोड गोड फराळ पंगतीला, आवडती सारी संगतीला. गोड गोड फराळ पंगतीला, आवडती सारी संगतीला. फुलबाज्या झडतील, फटाके फुटतील, फुलबाज्या झडतील, फटाके फुटतील, सौभाग्य लुटतील घरोघरी, सौभाग्य लुटतील घरोघरी. आमच्या घरी अन तुमच्या घरी, आमच्या घरी अन तुमच्या घरी. दिवाळी येणार, अंगण सजणार, दिवाळी येणार, अंगण सजणार, आनंद फुलणार घरोघरी, आनंद फुलणार घरोघरी. आमच्या घरी अन तुमच्या घरी, आमच्या घरी अन तुमच्या घरी. देवापाशी मागेन एकच दान, भावाच्या यशाची चढो कमान. देवापाशी मागेन एकच दान, भावाच्या यशाची चढो कमान. औक्ष असू दे बळकट, नको करू ताटातूट. औक्ष असू दे बळकट, नको करू ताटातूट. चंद्रज्योती हसणार, फिक्या फिक्या होणार, चंद्रज्योती हसणार, फिक्या फिक्या होणार, भावाविन अंधार दाटे उरी, भावाविन अंधार दाटे उरी. आमच्या घरी अन तुमच्या घरी, आमच्या घरी अन तुमच्या घरी. दिवाळी येणार, आनंद फुलणार, दिवाळी येणार, आनंद फुलणार, आनंद फुलणार घरोघरी. आमच्या घरी अन तुमच्या घरी, आमच्या घरी अन तुमच्या घरी, आमच्या घरी अन तुमच्या घरी. Thank you.